हॅलो नमस्कार, मी भारती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्रॉसपट्टी कशी जोडायची तर ते पाहणार आहोत. तर व्हिडिओ जो आहे तो तुम्ही पूर्ण बघा. तर बघा, मी कटोरी पूर्ण स्टिच करून घेतलेली आहे आणि आता आपण क्रॉसपट्टी जोडून घेणार आहोत. तर बघा, आमोरासमोर मी क्रॉसपट्ट्या घेतलेल्या आहेत, अगदी दोनही कुठंही जॉईंट नाही आहे. तर बघा, अगदी आपली प्रॉपर अशी आपण क्रॉस पट्टी कट करून घेतलेली आहे. तर कुठंही आपलं जॉईंट आलेलं नाही आहे, जोड लावलेलं नाही आहे. तर पूर्ण आपल्याला अशी क्रॉस पट्टी बघा मी कट करून घेतलेली आहे एकदम क्रॉसमध्ये. तर हा भाग आपण जिथं आपण बटन पट्टी लावतो, हुक पट्टी लावतो त्या साईडनं आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर बघा, आता मी क्रॉस पट्टी जोडून घेत आहे. तर बघा, ह्या साईडनं आपल्याला ह्या साईडनं आपल्याला कटोरीच्या ह्या साईडनं आपण जो मोठा साडेतीन इंच तीन इंचाचा भाट आपण कट केला असतो तो मी वर जोडून घेत आहे. तर बघा, अगदी मी एक टीप लावून घेत आहे अशी, आणि जो आपण कटोरीचा टक्स लावलेला आहे तो आपल्याला त्या साईडनं पलटवून घ्यायचा आहे. आणि आपण कटोरी जोडली तो भाग आपला कटोरीच्या त्या साईडनं म्हणजे की आपण जो आपण हुकपट्टी लावतो त्या साईडनं आपल्याला जोडून घ्यायचा आहे. तर बघा, आता आपण एक टीप लावून घेतलेली आहे आणि इथून मी धागे कट करून घेत आहे आणि जो एक्स्ट्रा आपल्याला कापड वाटत आहे तो मी इथून कट करून घेत आहे. तर बघा, एक्स्ट्रा कापड कट करून घेतला. आता आपण पूर्ण कटोर सॉरी फ्रंट जो भाग आहे तो आपल्याला असा रोल करत घेत आहे. बघा, रोल करत घेतला आणि ही क्रॉसपट्टी जी अशी जोडून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही, अशी जोडून घ्यायची आहे. आणि दुसरी टीप आपल्याला जी आपण पहिली टीप लावलेली आहे त्याच टीपवरून आपल्याला दुसरी टीप पण तशीच लावून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही, जी आपली टीप आलेली आहे खालची ती त्याच टीपवरून दुसरी आपल्याला वरची टीप लावून घ्यायची आहे. तर बघा, पूर्ण आपण टीप लावून घेतलेली आहे. तर हा भाग आपल्याला अंदरच्या साईडनं जो फोल्ड झालेला तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा, मी काढून घेत आहे. तर बघा, फिनिशिंग सहित आपण पूर्ण क्रॉसपट्टी अशी लावून घेतलेली आहे. तर बघू शकता, अगदी व्यवस्थित आणि खूप छान. कुठंही पण आपलं म्हणजे जर आपण सिंपल अशी क्रॉसपट्टी जोडून घेतली तर व्यवस्थित येत नाही, म्हणजे धागे दिसतात, पीस ब्लाऊज पीस दिसतो. तर अगदी आपण अशी जर लावून घेतली तर आपली फिनिशिंग सहित आपली क्रॉसपट्टी जोडून जोडून ली जाते. तर आता आपण दुसऱ्या साईडला पाहू दुसऱ्या पद्धतीने. तर बघा, हा आपला क्रॉसमधला भाग आहे. तर बघू शकता, हा क्रॉसमधला भाग आहे. तर आपला अगदी व्यवस्थित आपल्याला इथं कटोरी बघा मी ठेवून घेत आहे अगदी अशी, आणि हा भाग रोल करत अशा घेत आहे.
तर बघा पूर्ण हा भाग रोल केला आणि त्याच्यानंतर दुसरा भाग आपल्याला असा बघा मी असा ठेवून घेत आहे आणि अगदी तीनही भाग असे व्यवस्थित जोडून घेत आहे. तर बघा आता आपण पूर्ण व्यवस्थित जोडून घेतले. आता त्याच्यानंतर आपण याच्यावर एक टीप लावून घ्यायची आहे, तीनही भाग आपले बरोबर आले पाहिजे असं आपल्याला बघा असं आपल्याला टीप लावून घ्यायची आहे. आता ज्या पद्धतीने तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही क्रॉस पट्टी जोडू शकता. तर बघा क्रॉस पट्टी जोडण्याच्या दोन तीन पद्धती आहेत, तर मी तुमच्यासोबत दोन पद्धती शेअर करत आहे. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही क्रॉस पट्टी जोडू शकता. आणखी मी दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये क्रॉस पट्टी कशी जोडायची सोपी पद्धतीने ते तुम्हाला तुमचा नवीन व्हिडिओ घेऊन येईन. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा आता हा भाग आपण काढून घेऊ. तर बघा आता आपण हा भाग काढून घेत आहोत. अंदरच्या साईडनं जो फोल्ड झालेला आहे तो भाग असा काढून घ्यायचा आहे. तर बघा आता फिनिशिंग सहित आपली पूर्ण क्रॉस पट्टी आपण अशी जोडून घेतलेली आहे अगदी व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही, आणि कुठेही मी जोड लावलेला नाही आहे आणि डबल क्रॉस पट्टी जोडून घेतलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आजचा तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आजचा हा छोटासा बघा हा एक्स्ट्रा भाग जो झालेला आहे तो आपण आता हा कट करून घेऊ. तर बघा पूर्ण सारखा भाग आपल्याला असा कट करून घ्यायचा आहे. तर बघा मी इथून कट करून घेत आहे, अगदी सारखा भाग आपला आलेला आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी सारखा भाग आलेला आहे. आता दुसऱ्या साईडनं पण दो-, दोनही पार्ट आपल्याला आता दोनही भाग बघा आपण जोड एका वेळेस असे आमोरासमोर घ्यायचे आहे आणि हा जो एक्स्ट्राचा भाग आहे तर हा एकसारखा करून घेत आहे. तर बघू शकता. तर बघा जो कमी जास्त झालेला भाग आहे, जशी की क्रॉसपट्टी आपली समोर निघू शकते तो भाग आपला कट करून घेत आहे. तर बघा इथून पण कटोरीचा थोडा भाग असा जास्त झालेला आहे, तर हा मी कट करून घेत आहे. आणि आता आपण दोनही भागात समोर असे आमोरासमोर बघा एक सारखे असे जोडून पाहत आहे. जर जो कोणता भाग आपला कमी जास्त झालेला आहे तो आपण कट करून घेत आहोत. तर कसा वाटला फ्रेंड माझा आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. Thank you माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.